ही स्टोरी माझ्या वसुधा मामीची आहे. मामीचं आत्ताचं वय तीस असेल, म्हणजे माझ्यापेक्षा आठ वर्षांनी मोठी. माझ्या मामाचं आणि मामीचं वय जेमतेम सारखंच आहे. तो तिच्यापेक्षा चार महिन्यांनी मोठा आहे. त्याचं लग्न दोन वर्ष आधी झालं, पण अजूनही मूलबाळ नाही. मामाची बायको दिसायला साधारण पण वळणदार शरीराची आहे. तिच्या अदा नखरे हे खूपच आकर्षक आहेत. तिचे ओठ, नाक, उरोज जास्त मोठे नाहीत तरी अठ्ठावीसचे असतील. रंगाने सावळी आहे, पण मला खूपच मोहक वाटते. झालं असं की माझ्या काकाच्या मुलाचं लग्न आणि मामाचं लग्न एकाच वर्षी झालं. पण जेव्हा आम्ही मुली बघायला जायचो तेव्हा आम्ही मामीला माझ्या काकाच्या मुलासाठी पाहून आलो होतो. तेव्हा त्याने तिला नापसंत केलं होतं आणि त्याचं लग्न शीतल नावाच्या मुलीसोबत झालं होतं. नंतर मामा तीच मुलगी पाहायला गेला जिला नापसंत केलं होतं, ती म्हणजे वसुधा. लग्न झालं जेमतेम दोन वर्षापूर्वी. मामाचं घरच्यांसोबत आता काही पटत नव्हतं. छोट्या छोट्या कारणावरून घरात भांडणं होत होती. तसं मनोज मामा माझा सक्का मामा नव्हता, माझ्या आईचा चुलत भाऊ होता. त्याच्या घरामध्ये दिवसेंदिवस कलेश वाढत चालला होता, म्हणून तो गाव सोडून संभाजीनगरला आला. आईने त्याला आमच्या घराजवळच खोली पाहून दिली आणि काही दिवसात तो मामीला पण घेऊन आला. त्याच ठिकाणी आमचे नातेवाईक देखील राहत होते. ती नवीन लग्न झालेली मुलगी माझी मामी वसुधा राहत होती. मी जवळून बघितले असता माझ्या नजरेतून आणखी काही नवीन संशोधन झाली की तशी दिसायला खूप सुंदर आणि ती एकदम एका अप्सरावानी होती. तसा मी दिसायला सुंदर आहेच म्हणा, उंच होतो, थोडी बॉडी देखील होती. तर वसुधा जेव्हा लग्न करून माझ्या घराशेजारी आली तेव्हा मी तिला पाहताच वेडा झालो आणि ती मला खूप आवडू लागली होती. ती होतीच एवढी सुंदर. नवीन नवीन ती एवढं काही बोलत नव्हती. ती घरी एकटी असल्यामुळे आमच्याकडे जास्त यायची. हळूहळू माझ्या आईची आणि तिची चांगलीच गट्टी जमली. हसी मजाकमध्ये असेच दिवस निघू लागले. माझ्याशी पण मामी चांगलंच मोकळं होऊन बोलू लागली. पण नंतरून आमचं चांगलं जमायचं. तर एका दिवशी ती आमच्या घरात आली होती आणि तिला काहीतरी हवं होतं. तर तिने आवाज दिला, तर घरी कोणीच नव्हतं, मी एकटाच होतो आणि ती वेळ दुपारची होती. गल्लीतही कोणी नव्हतं. तर ती आली आणि बोलली की घरी कोणी नाही नाही आहे का घरी? तर मी बोललो नाही आहे, काय काम असेल ते मला सांगा, मी मम्मीला सांगतो.
तर ती बोलली, सॉरी, तुला नाही सांगू शकत मी, ते थोडं पर्सनल आहे, असं म्हणून निघून गेली. मग थोड्या दिवसानंतर मी तिला विचारलं तर की असं काय पर्सनल काम होतं जे तुम्ही मला नाही सांगितलं? तर ती बोलली, अरे काय नाही, ते आहे आम्हा लेडीजचं, चल तुला काय करायचंय? माझ्या मनात उत्सुकता आली आणि मी जरा जोर देत विचारलं. ती नाही म्हणून टाळत होती, पण मी ऐकायला तयार नव्हतो. शेवटी वैतागून हसली तर बोलली, अरे आता तुला कसं सांगू, ते जाऊ दे. मी परत तिला फोर्स करत विचारलं तर ती थोडंसं लाजू लागली होती आणि तिने लाजून आपली मान खाली घातली आणि हळूच मला जवळ येऊन बोलली की तुझ्या मामानी माझी, आणि थांबली. मी फ्रस्ट्रेशननी विचारलं, मामाने काय केलं तर? ती परत लाजून बोलली, अरे मामानी माझी अंडरवेअर फाडली. मी विचारात पडलो की याचा लाजण्याशी काय संबंध? तर मी परत विचारलं तर ती बोलली की मी तुझ्या मम्मीकडे एक एक्स्ट्रा असते ना, तर ती मागण्यासाठी आले होते. हो का? तर मला सांगायचं ना, त्यात काय एवढं, मी दिली असती. तर ती बोलली की जाऊ दे, काही नाही, मी आणली दुसरी, आणि ती निघून गेली. आता आमची मैत्री चांगली जवळची झाली होती. मामी हसून खेळून बोलायची, माझ्यापुढे बिंदास चालायची, बसायची, त्यातच मी घायल घायल व्हायचो. कारण कदाचित म्हणा का चालता उठता म्हणा, मामी माझ्या पुढेच असायची. त्यामुळे मला सगळा आकार सगळं लहान सहान आढळून यायचं. ती निघून गेल्यावर मी थोडा विचार केला. मग मला समजलं की काय विषय आहे तो, की मामा असं का वागले असते. मी दिवसभर तोच विचार करू लागलो की कसे मामानी मामींनी हे सगळं अस्तित्वात आणलं असेल. मी इमॅजिन करू लागलो की मामा मामीला कसा घेत असेल. तर नंतर मला मामीविषयी वाईट विचार येऊ लागले व मी त्यांना घेण्याचे स्वप्न पाहू लागलो. पण मनात भीती एवढीच होती, कारण मामीकडून कोणताच पुढाकार नव्हता आणि मामीच्या मनातलंही काही मला माहीत नव्हतं. त्यासाठी योग्य वेळ आणि योग्य संधीची गरज लागेल हे माझ्या लक्षात आलं होतं. असं करता करता दोन आठवडे निघून गेले. तर एक दिवशी मी घरी एकटाच होतो आणि वसुधा मामी अचानक आली. घरात घुसली, बोलली की कुठं गेले घरचे सगळे? तर मी बोललो की सगळे गावाला गेले आहे. खरंच त्याच दिवशी नेमकं आई बाबा आजीच्या गावाला गेले होते.
मी पण थोडा सावरलो आणि काहीतरी घडून आणावं या विचारात काय काम होतं विचारलं. तर ती बोलली, अरे काय नाही, मला एक सिरियल बघायची आहे, तर बघू का तुमच्या टी व्हीवर? मित्रांनो, मामी नवीन नवीन शिफ्ट झालेली होती म्हणून तिच्या घरी अजून टी व्ही नव्हती. तर मी बोललो ठीक आहे बघा, काय विषय नाही. मी तिथं सोफ्यावर रेटून बसलो होतो आणि त्यावेळी काळ्या कलरची नाईटी घालून आली होती. मी तिला टी व्ही सुरू करून दिली आणि तिच्याकडे पाहत स्माईल देत टी व्हीचा रिमोट तिला दिला आणि तिथंच बसलो. ती एवढं लक्ष देऊन टी व्ही बघत होती की मी तिला एकटक पाहतोय ह्याकडे तिचं लक्ष नव्हतं. इथं धन्यवाद करावा त्या नाईटी बनवणाऱ्याला, ज्याने एवढी तेवढी पारदर्शक बनवली. थोड्याच वेळात आवाज आला, पाणी गरम झालं होतं. नाईलाजाने मी नाक मुरडत उठलो, गीझर बंद केला आणि मी माझ्या अंघोळीला गेलो. ती टी व्ही पाहत होती तर मी आंघोळ करून बाहेर आलो. मी कपडे घालत असताना तिची नजर माझ्यावर पडली, तसं ती तोंड पुढे टी व्हीकडे करून हसू लागली. तर मी विचारलं, अहो मामी काय झालं, काय हसताय? तर ती बोलली की काही नाही, मला माझ्या शॉर्ट पॅन्टची आठवण आली, ती पण अशीच फाटली. मी तिला विचारलं की पण कशी काय फाटली? तर ती बोलली की मामाने फाडली. मी बोललो ते आहे, पण कशी ते सांगा. तर ती लाजली आणि बोलली की मी नाही सांगू शकणार ते. मी बोललो हे असे नाही चालणार, सांगावे तर लागणार. तर ती बोलली थांब, आणि घरी गेली आणि ती शॉर्ट पॅन्ट आणून मला दाखवली आणि बोलली हे बघ अशी फाटली. मी बोललो हे तर दिसतंय, पर मामांनी कशी फाडली ते सांगा. तर ती म्हणाली तुला ऐकायचंच आहे का? तर हे कोणाला सांगायचं नाही. मी बोललो की नाही सांगणार कोणाला. तर ठीक आहे. अरे तुझ्या मामांना कंट्रोल नाही झालं, ते तसेच आतमध्ये घुसले. मी बोललो कुठे? तर ती बोलली अरे वेड्या तुला कसं सांगू. ते तर एकदम बोलली की तुझा मामा कुस्ती शॉर्ट पॅन्ट न काढताच खेळले. हे ऐकताच मी वेडा झालो आणि खाली बसून हसू लागलो व ती पण हसू लागली. यापुढे ती मला बोलली की हे कोणाला सांगू नको हा. तर मी बोललो नाही सांगणार. ती हसत हसत निघून गेली आणि मी पण वसुधा मामीच्या विचारात झोपलो. दोन तास फर्स्ट क्लास झोप काढून उठलो. भूक लागली होती म्हणून काहीतरी खायला बनवावं असा विचार करत किचनमध्ये गेलो. तर खिडकीतून बाहेर बघतो तर काय, मामा आणि मामी आपापसात बोलत होते आणि मामाच्या हातात मोठी बॅग होती.
तेवढ्यात मामानी एक रिक्षा थांबवली आणि बसून निघून गेले. मामी त्यांना हवेत हात हलवत बाय करत होती. तर पुढे असं झालं की घरचे गावाला गेलेले असल्याने रात्री मी पण घरी एकटाच होतो आणि ती परत रात्री साडेआठ वाजता सिरियल बघण्यासाठी आली. तर ती शॉर्टवर होती. ती आली आणि बोलली, मला सिरियल बघायची आहे. तर मी बोललो की ओके, काही नाही बघा. ते सिरियल बघत होती आणि मी तिला. पण आता थांबणं शक्य नाही, काहीतरी संवाद साधल्याशिवाय रस्ता सापडणार नाही. म्हणून तर ती सिरियल बघत असताना मी बोललो, मामी तुम्हाला खूप त्रास झाला असेल ना? तर ती बोलली, हो ना रे, पण काय करतो, करावं लागतं सहन. नवरा म्हटलं की गप्प बसावं लागतं. मी सरळ विषयाची सुरुवात करून बोलत होतो, पण मामीनी कसलाही अडथळा न घालता मुद्द्यावर बोलणं सुरू केलं. म्हणून माझा आत्मविश्वासही वाढला. मग मी म्हणालो, मामी मामा तर बाहेर गेलाय ना कुठंतरी? तर ती बोलली, हो रे, ते येणार आहे पण अजून चार दिवसांनी. तर मी मुद्दामहून बोललो, मग तुम्हाला आराम आहे तर? तर ती बोलली, हो ना, सध्याला आराम आहे. मी बोललो, मामी मामांनी तर आता दररोजची सवय लावली असणार ना, करमते का मग तुम्हाला आता असं एकटं? तुला म्हणायचं काय आहे नालायका, आज का तू हे असले विषय घेऊन बसला आहे बोलायला? असं बोलून ती गप्प झाली. मला इच्छा होऊ लागली होती. मी विचार केला आणि हाच तो चान्स आहे असं समजून तिला म्हणालो, मामी मला एकदा ती मामांनी फाडलेली ती शॉर्ट पॅन्ट घालून दाखवा ना. तर माझ्याकडे रागाने बघत म्हणाली, सांगितलेलं समजत नाही का तुला? मी रडकं तोंड करत गाल फुगून बसलो. तर मामी हसली, हळूच माझ्याजवळ आली. मामी बोलली, नको, मला लाज वाटते ती घालायला. तर मी बोललो, काय त्यात एवढं? तर ती बोलली, ठीक आहे, पण तू मागे पलट. मी मागे फिरलो आणि मामींनी शब्द पाळला. जे बोलली तशी वागली की मी मागे जसा वळलो तसा मला घामच फुटला. मी घाबरलोच, पण जरा सुखावलोही. लक्ष देता लक्षात येत होतं की खरंच मामांनी ती शॉर्ट पॅन्ट जरा जास्तच फाडली. नऊ वाजले आणि सिरियल संपली. मामी म्हणाली, बघ बाळा, तू हट्ट केलास म्हणून मी तुला पॅन्ट घालून दाखवली. आता हे कोणाला सांगू नकोस, नाहीतर मला हकलून देतील घरातून. एवढं म्हणून निघून गेली. आता मी कुठं थांबणार आहे? मी सरळ बाथरूममध्ये जाऊन वसुधा मामीच्या नावावर माझं एक दोन तीन चार काम उरकलं आणि बाहेर येऊन झोपलो. मी सकाळी उठलो आणि सजून धजून वसुधा मामीची वाट बघत बसलो, पण मामी आलीच नाही. सिरियल बघायला ही नाही. मी किचनच्या खिडकीतून जाऊन बघितलं तर मामी अंगणात कपडे धुवत होती. मी दिवसभर वाट बघितली.
पण वसुधा मामी काही आली नाही. मनात विचार यायला लागले की माझी वागणूक मामीला आवडली नाही का, किंवा तिनं आईला सांगितलं तर? झालेले कृत्य न विसरता पुढील दोन दिवस कसे घालवले ते मलाही माहीत नाही. हे सगळं झाल्याच्या तिसऱ्या दिवशी वसुधा मामीचा मला मेसेज आला आणि विचारलं की ते त्या दिवशी जे घडलं ते तू कोणाला सांगितलं तर नाही ना? चला माझ्या जीवात जीव आला आणि मेसेज पाहून आनंदही झाला. मी लगेच रिप्लाय केला, नाही का, काय झाले? त्यावर मामीचा मेसेज आला, अरे काही नाही, मी सहज विचारलं. मी म्हणालो, हो का, काय मग आज काय विशेष आहे? आज मग मामा येणार आहेत परत, मग काय रात्रभर सिरियल बघा. मामी म्हणाली, नाही रे नालायक कुठला, काही पण बोलतो. मी लगेच बोललो, मामी एक विचारू का? मामी म्हणाल्या, विचार ना. मामी, मला तुम्ही खूप आवडता, तुम्हाला बघितलं की बघतच राहावं वाटतं. मी मी सगळं सरळ सरळ बोलून गेलो. मामीचा लगेच रिप्लाय आला, तू हे काय बोलतोस, मामी आहे मी तुझी. अरे कोणाला माहीत झालं तर काय होणार कळतंय का तुला? मला आता तुझा राग येतोय, तू आता काहीच बोलू नको, आता चल बाय. तर मामी असं बोलून ऑफलाईन गेली. मी थोडा नर्वस होतो आणि मला एकच भीती, मामीनी मामाला सांगितलं तर? मग मी आणि मामी तीन चार दिवस बोललोच नाही. मामी तर मला रागातच बघायची आणि मामी दिसल्यावर मी मान खाली करून चालायचो. नंतर एका दिवशी मामींनी अचानक मला फोन केला आणि मला घरी बोलावलं. मी त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यावर मामींनी मला तिच्या रूममध्ये बोलावलं. मामी म्हणाली, अरे विशू, मला थोडी हेल्प हवी होती. मी हो मध्ये मान हलवली. म्हणालो, बोला ना, काय हेल्प हवी? मामी उठून उभी झाली, बोलली, अरे काही नाही, मला सूटकेस काढून दे ना, ती थोडी उंच ठिकाणी आहे तर माझा हात पोहोचत नाही. मी म्हणालो, ठीक आहे, कुठं आहे सांगा. मामी म्हणाल्या, ते बघ कपाटाच्या वर आहे, कोपऱ्यात आहे. मी बघितलं पण ती सुटकेस खूपच वरती ठेवलेली होती. म्हणून मी मामीला एक स्टूल किंवा खुर्ची आणायला सांगितली. तर मामींनी लगेच मला एक स्टूल आणून देत म्हणाली, घे हा स्टूल, चालेल का बघ. मी म्हणालो, हो चालेल. मग मी तो स्टूल घेऊन ती सुटकेस काढली आणि मामीला दिली. मामी ती घेऊन दिवाणावर बसली. सुटकेस उघडून काहीतरी शोधत होती. मी मामीला बोललो की मी जातो, तर मामी म्हणाली, अरे थांब, मला परत नाही ठेवता येणार ही सुटकेस. बरं म्हणून मी खिशातून मोबाईल काढला आणि तिथंच एका कोपऱ्यात मोबाईल बघत बसलो.
मामीकडे वर पाहायची माझी काही हिंमत होत नव्हती. पण मी इथं आल्यापासून मामी माझ्याशी अशा प्रकारे बोलत होती जसं काही घडलंच नाही. मी जे पण बोललो ते विसरून मामी माझ्याशी आपुलकी आणि प्रेमाने बोलत होती. अचानक मामी मला म्हणाली, अरे ऐक ना, हे बघ ना, मी ह्यातून कोणती शर्ट पॅन्ट घालू बरं सांग. मी मामीचं हे बोलणं ऐकून थोडा शॉक झालो. मी गप्पच. तर मामी परत म्हणाली, अरे हे बघ किती कलर आहेत, तुला कोणता कलर आवडतो ते सांग. मी बघितलं तर त्यामध्ये चार कलर होते. तर मला ला लाईट पिंक आवडतो आणि हा छानही आहे. अच्छा, तर मलाही आवडतो असं म्हणत मामी पुढे मला बोलू लागली की अरे ते शॉर्ट पॅन्ट तुझ्या मामांनी फाडली ना, त्यामुळे नवीन काढत आहे बाहेर वापरण्यासाठी. बरं तुला पिंक आवडली का? मी मान खाली घालूनच हो म्हटलं. वसुधा मामी म्हणाल्या, ओके, पण विशू या शॉर्ट पॅन्टची साईज मला थोडी ठीक नाही वाटत, मी एकदा घालून बघू का? मी लगेच हो म्हटलं. मामी मला तर आतून हेच हवं होतं. मामी म्हणाली, थांब ही मी घालून दाखवते. पुढे सर्व मामींनी बाजू सांभाळली. मी तर बघतच राहिलो. माझ्या काळजाचे ठोके वाढू लागले. मला घाम येऊ लागला. मी जीवनात पहिल्यांदा हे सगळं पाहत होतो. मला तर सर्व एक स्वप्न वाटत होतं. मी एकटक पाहत होतो. पुढच्या क्षणी मामींनी मला विचारलं, अरे काय बघतोस असं? मी अचानक चकित होऊन मामीकडे बघितलं तर मामी मला बोलली की अरे तू कधी असं कोणाला पाहिलं नाही का? मी म्हणालो, नाही मामी, कधीच नाही, आणि तुमच्यासारख्या बाईला तर कधीच नाही. काय दिसता मामी तुम्ही, एकदम अप्सरा. मामी माझे हे बोलणे ऐकून आनंदी झाल्या. मामी दोन मिनटं थांबा ना, मला एकदा थोडं जवळून बघता येईल का प्लीज? मामी, मी विनवणी करू लागलो. पण मामी म्हणाली, अरे हे काय आता कोणीतरी येईल, नको. मी कुठं काही ऐकणार होतो का? माझं आपलं विनवणी करणं चालूच होतं. मामी नाही येत कोणी, प्लीज एकदाच थोडा वेळ प्लीज. त्यावर मामी म्हणाल्या, ठीक आहे, पण एकदाच हा. मामी माझ्या थोड्या जवळ आली आणि बघ म्हणाली. जेव्हा मामी जवळ आली तेव्हा माझा छोटा राजन मान वर करून पाहू लागला होता. जवळून तर खूपच छान दिसत होती. असं वाटत होतं की लगेच माझे ओठ त्या ठिकाणी नेऊन एकदा तरी माझ्या जिभेचा स्पर्श करावा. मी हा विचार करतच होतो तेवढ्यात मामी बोलली की बस आता खाऊन टाकशील का?
मी मामी मला बोललो की मामी, मला एकदाच हात लावून बघायचं आहे. मामी म्हणाल्या, नाही हा, हे नाही. मी बोललो, मामी एकदाच, परत नाही बोलणार काही. मामीने विचार केला आणि ठीक आहे बोलली. पण ती बोलली की एकदाच हात लावायचा बरं का, असं बोलून त्या दिवाणावर बसली आणि त्या क्षणी दारावर आवाज आला. आम्ही पटकन आवराआवर करून मामी दरवाजा उघडायला गेली आणि मी आतल्या रूममध्ये जाऊन लपलो. लपलो काय, खिडकीतून उडी मारली आणि सरळ घरी पळत आलो. मी मामा असतील या विचाराने घाबरलो होतो. पण दोन तीन तासातच वसुधा मामीनी मॅसेजमध्ये सांगितलं की त्यांची बहीण आली आहे गावावरून, लता. तिला मी बघितलं नव्हतं, पण मामा नव्हते हे ऐकून मी सुखावलो. माझे आईबाबाही परत आले होते गावावरून आणि आता ही लता तिथं आली. आता कसली मिळणार संधी, म्हणून मला सर्वीकडे निराशा दिसू लागली होती. नाईलाज होता. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता मला एक फोन आला. मामांनी मला त्यांचे महत्त्वाचे कागदपत्रे घेऊन बोलावलं, ते जिथे काम करतात तिथं. मग मी ते घेण्यासाठी त्यांच्या घराकडे गेलो होतो. दार वाजवलं. मामीच्या बहिणीने दार उघडलं. मला पाहून शॉक लागल्यासारखं झालं. लता तर दिसायला वसुधा मामीपेक्षाही सुंदर होती. गावात राहून शेतात काम करून अंग कसलेलं होतं. मी तर तिला पाहतच राहिलो. हे तिच्या लक्षात येताच तिने मामीला आवाज दिला. मामी आली आणि तिनं कागदपत्रे दिली आणि मी कागदपत्र घेऊन मामाकडे गेलो. तो दिवस मला काही वाटला नाही. पण मुळात त्याच दिवसापासून या खऱ्या खेळाची सुरुवात झाली. कारण मामा सकाळी आमच्याकडे आईला भेटायला आला आणि आईला बोलला की ताई, मला आठ दिवसासाठी कंपनीच्या कामासाठी जायचं आहे, तर वसुधाला काही लागल्यास मदत कर. आईनी हो म्हटलं आणि मामाला रवाना केलं. संध्याकाळी मामाला सोडायला स्वतः मी बस स्टॉपला गेलो. त्याला गाडीत बसवलं. त्यांनी वापसीत मला काही सामान घेऊन दिलं होतं, ते मामीला द्यायला सांगितलं होतं. मामाला सोडून मी घरी मामीला सामान द्यायला आलो. दरवाजा उघडाच होता. आतून दोघी बहिणीच्या गप्पा ऐकू येत होत्या. मी तिथंच दरवाजाचा कोपरा धरून उभा झालो, जिथं मला सगळं स्पष्ट ऐकू येईल. तेवढ्यात मामीची बहीण लता दिदी म्हणाली, सकाळी आलेला तुला बघायला आला होता ना? हो ग, पण आता काय त्याचं? नाही ग दी, असंच विचारलं. दी, एक विचारू का? विचार ना. जिजू खुश ठेवतात ना तुला? लता म्हणाली. मी गप्प ऐकत होतो. त्यावर वसुधा म्हणाली, म्हणजे काय अगं, फक्त माझ्यासाठी आले ते घरच्यांना सोडून इकडे. ते ठेवतात खुश, पण प्रॉब्लेम असा आहे ते फक्त एकदाच जवळ येतात आणि माझं एकदाच्यानं भागत नाही. तूच सांग आता कसं करू?
मामीच्या तोंडून हे बोलणं ऐकून माझ्यात हालचाली वेगाने सुरू झाल्या. दोघी बहिणी या विषयावर आणि माझ्याबद्दल चर्चा करत होत्या. त्यांचं बोलणं ऐकून मी माझ्या छोट्या राजावरून हात फिरवू लागलो होतो. इतक्यात मामीचं माझ्याकडे लक्ष गेलं. आमची नजरानजर झाली. काही वेळ अशाच नजरेने एकमेकांकडे बघू लागलो. मामीच्या बहिणीला जराही कल्पना नव्हती की आम्ही एकमेकाकडे पाहतोय. तिकडे मामीच मला पाहून बोलणं कमी झाल्याचं दिसू लागलं आणि तसाच मी दरवाजातून वापस निघून गेलो, मामांनी दिलेलं सामान न देता. काल शॉर्ट पॅन्ट घातलेली मामी माझ्या नजरेसमोर जातच नव्हती. मला काही करता झोप येत नव्हती. संध्याकाळ झाली. मी वसुधा मामीला मेसेजसुद्धा केला, पण रिप्लाय आला नाही. त्यात विचारात मला केव्हा झोप लागली कळलं नाही. सकाळी थेट मामाचा कॉल आल्यावर जाग आली. मामा बोलला, अरे कालचं सामान दिलं की नाही? मी बोललो, मामा सॉरी, काल घरी यायला थोडा उशीर झाला होता, आज पक्क देतो. असं म्हणून मी उठलो, अंघोळ करून तयार झालो. हॉलमध्ये बसलो तर मामीची बहीण येताना दिसली. मला वाटलं मामी पण येत असेल, पण ती काही दिसली नाही. मग ही काय येत असेल याचा विचार मी करतच होतो. मामीची बहीण सरळ आत आली. मी आईला आवाज दिला. आईने ते मामाने आणलेलं सामान दिलं, ते मामीच्या बहिणीकडे देऊन टाकलं. पण तिने पिशवी परत माझ्या हातात दिली. म्हणाली, अहो तुम्ही नेऊन द्या ना, मला आईला बाहेर जायचं आहे. मामी आहेत घरी. ठीक आहे, थोड्या वेळाने जाईल, असं बोलून आई व मामीच्या बहिणीच्या जाण्याची वाट पाहू लागलो. या दोघी गेल्यावर मला कोणताच अडथळा नव्हता. थोड्या वेळाने त्या दोघी बाहेर गेल्या. आईनी सांगितलं, मला यायला उशीर होणार आहे, संध्याकाळी पाचपर्यंत येऊ आम्ही, असं बोलून निघून गेल्या. त्या गेल्यावर घरात थोडा वेळ थांबून मामाने आणलेलं सामान घेतलं व घराबाहेर पडलो. डोक्यात सतत मामीचा विचार होत होता. मामी नजरेसमोरून जात नव्हती. काय करू आणि काय नाही अशी अवस्था झाली होती. पण आज जर चान्स भेटला तर मामीला सोडायचं नाही असा विचार डोक्यामध्ये चालू होता आणि आज मामीसोबत काय काय करणार याचा विचार करू लागलो. या विचाराविचारात मामीच्या घराजवळ कधी पोहोचलो कळलंच नाही. दरवाजा लोटला तर दरवाजा लावलेला होता. दरवाजा वाजवल्यावर थोड्या वेळात मामीने दरवाजा उघडला. मामीला माझ्यासमोर पाहून मी तिला बघतच राहिलो. तिच्या अंगात अशी शिफॉनचा गाऊन तिला अगदी चिटकून बसला होता.
तिचं सगळं स्पष्ट दिसत होतं. मी स्वतःवर थोडा ताबा ठेवला आणि मीच पुढाकार घेऊन मामीला म्हणालो, मामी, हे मामानं दिलेलं सामान द्यायला आलो होतो. मामी बोलली, हो का, मग या ना आतमध्ये बसा, मी तुमच्यासाठी पाणी आणते. मामी एवढं बोलली पण घराची कडी लावायला मात्र विसरली नाही. ते पाणी आणायला जेव्हा किचनमध्ये गेली तर पाठीमागून एकदम लयीत हालचाल होत होती. मामीने जेव्हा मला पाणी दिलं तेव्हा ग्लास घेताना तिच्या हाताला माझा हात लागला व तिने स्वतःचं अंग चोरून घेतल्यासारखं केलं. मला चहा ठेवते म्हणून सांगितलं आणि किचनमध्ये गेली. तिचं हे सर्व मी नुसतं बघत होतो. ती किचनमध्ये जात असताना तिच्या चालण्यात आणि वागण्यात एक इशारा असल्यासारखं वाटत होतं. मनात एकच विचार होता, तिच्याकडे जाऊ की नको जाऊ, जाऊ की नको जाऊ. ती किचनच्या दरवाजाजवळ गेली आणि हळूच तिनं मागे बघितलं. तिनं मागे बघितलं तेव्हा थोडंसं सुखद वाटलं आणि लक्षात आलं हिच्या मनात काय आहे. थोडीशी हिंमत केली, थोडा वेळ थांबलो आणि हळूच दबक्या पावलांनी किचनमध्ये गेलो. तिने माझ्याकडे बघून न बघितल्यासारखं केलं. मी किचन ओठ्यावर ग्लास ठेवला आणि थोडा तिथेच घुटमटल्यासारखं करू लागलो. तिच्या हालचालीवरून मला असं जाणवलं की तिला माझ्याशी बरंच काही बोलायचं. तिच्या हाताच्या वळलेल्या मुठी सर्व काही सांगत होत्या. मी थोडीशी हिंमत केली आणि तिच्या पाठीमागे जाऊन उभा राहिलो. अचानक गपकन तिला पाठीमागून मिठी मारली. ती थोडा वेळ काहीच बोलली नाही. तिचं अंग अंग शहारून गेलं. थोड्या वेळाने बोलली, विशू, हे काय करताय तुम्ही, सोडा ना. मी काही सोडत नव्हतो. लटक्या रागात परत एकदा बोलली, सोडा म्हणते ना तुम्हाला, हे काय करताय तुम्ही, कोणी येईल हो. मी बोललो, मामी, तुम्ही जे तुमच्या बहिणीसोबत काल बोलत होता तेच करतोय आणि तसंही आई आणि तुमची बहीण संध्याकाळपर्यंत येणार नाही. तरी पण विशू, सोडा ना, हे योग्य नाही. काय योग्य नाही मामी? काल तुमच्या बहिणीसोबत माझ्याबद्दल काय काय बोलत होतात ते योग्य होतं का? एकदा का आग लागली ती विझवण्यासाठी पाणीच लागतं मामी. मी काही ऐकण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हतो. मी मामीला माझ्या मिठीत घेतलं आणि चुंबन घ्यायला लागलो. थोडा वेळ गेल्यानंतर मामींनीसुद्धा मी आवडतो म्हणून सांगितलं आणि परवानगी दिली. बघता बघता मी दोघांनी क्रिकेट खेळायला सुरुवात केली. मामीचा प्रत्येक बॉल हातात घेऊन मी चौकार मारत होतो. माझी बॅट पण चांगली जाड आणि कडक होती. दे दणका दे दणका मी स्टेडियमच्या बाहेर मारत होतो. क्रिकेट खेळताना दोघंही घामाघूम झालो आणि दमलो, पण मी खेळणं बंद केलं नाही. त्या दिवशी लगातार मी चार वेळा बॅटिंग केली. मामी पण चांगल्या प्रकारे खेळली. शेवटी तिनं चार तासांनी हा खेळ संपला.
आणि मी कपडे उचलून सरळ घरी आलो. आतापर्यंतही आम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा खेळत असतो. पुढे लता गावातली गावंढळ मुलगी, पण स्वभाव आणि सुंदरता हेच तिचं दागिने. तिनेही माझ्याशी क्रिकेट खेळली. ते कसं दुसऱ्या भागात सांगेन, पण दुसऱ्या भागासाठी करा एक कमेंट, त्यात लिहा दोन, आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन कथेत.